नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत bitache thalipeeth. तर हे बिटाचे थालीपीठ करण्यासाठी इथे मी बीट मिक्सरला एक वाटी वाटून घेतलेलं आहे आणि एक वाटी थालीपीठाची भाजणी घेतली आहे. ही भाजणी कशी करायची असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ती तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे ही भाजणी करा. तर आता इथे एक भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये ही भाजणी टाकायची आहे. त्यानंतर हे वाटलेलं बीटही घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक लहानसा कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे. पाव चमचा हिंग घालायचे, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, अर्धा चमचा धणे पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावरती असा थोडासा चुरगळून घ्यायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे. तर बीट इथे ओलसर आहे म्हणून आधी सर्व मिक्स करून घेऊया, नंतर पाणी घालूया. आता यामध्ये मी अगदी म्हणजे एक लहान चमचाभर पाणी घालत आहे. आपल्याला हे पीठ थोडं घट्टसरच असं मळून घ्यायचं आहे. बाजूला मी भिड्याचा तवा देखील गरम करायला ठेवलेला आहे, कारण भिड्याच्या तव्यावरती जेही पदार्थ आपण करतो ना ते खूप रुचकर होतात. आता आपलं हे मळून झालेलं आहे, म्हणजे भाजणीचं पीठ आपलं आणि बीट सर्व जे साहित्य आपण घेतलेले आहे ते मळून झालेले चांगले. आता आपण करायला घेऊया, पण त्याआधी थोडंसं यावरती तेल घालायचं आहे, पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला थालीपीठ लहान हवेत की मोठे हवेत त्याप्रमाणे गोळे करून घ्या आधी आणि मगच थालीपीठ थापायला घ्या. तर मी असे अगदी लहान गोळे घेते, तर मी लहानच थालीपीठ करून घेणार आहे एवढे. आधी गोळे करून घेते मी. तर घेतलेल्या साहित्यापासून आपले सहा गोळे झालेले आहेत. आता आपण थालीपीठ थापायला घेऊया. तर थालीपीठ थापण्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे. तर इथे बाजूला तेल घ्यायचं आहे आणि यावरती थोडं अगदी टाकायचं आहे, म्हणजे अर्धा चमचा, आणि असं थोडं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती ठेवायचा हा गोळा आणि हाताने असं थापून घ्यायचं आहे. मी लहानच थालीपीठ करणार आहे अशी तुम्हाला मगाशी सांगितलं, त्याप्रमाणे मी हा गोळा लहान घेतलेला आहे. असं मध्ये मध्ये फाटे वगैरे फुटले ना तर सरळ करून घ्यायचे आणि हलक्या हाताने असं थापायचं आहे. तुम्ही सुती कपड्यावर देखील थापू शकता, त्याचेही व्हिडिओ मी टाकलेले आहेत, कसे थापायचे ते तुम्हाला माहिती मिळेल. आता आपलं थापून झालेलं आहे. तर आधी तव्यावरती तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे.
अगदी अर्धा चमचा. त्यालाही थोडंसं पसरवायचं आहे. आता ह्या थालीपीठामध्ये थोडंसं असं छिद्र पाडायचं आहे आणि हे थालीपीठ अगदी अलगद उचलून या तव्यावरती टाकायचं आहे. कुठे फाटा वगैरे फुटला असेल तर असं थोडंसं हाताने सरळ करून घ्यायचं आहे आणि बाजूला थोडं तेल सोडायचं आहे, मधी तेल थोडं सोडायचं आहे आणि यावरती दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि गॅस करायचा मध्यम. आपलं थालीपीठ होतंय तोपर्यंत बाजूलाही थालीपीठ थापून घेऊया. तर अर्धा चमचा तेल घालायचं आहे, तेल थोडं पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यातला एक गोळा घेऊन असं थापायचं आहे अगदी हलक्या हाताने आणि बाजूला असं सरळ करून घेऊन थापत न्यायचं आहे. तर सर्व बाजूने छान असं माझं थापून झालेलं आहे. मध्ये छिद्र करायचं आहे. आता आपण बाजूला बघूया थालीपीठ झालं आहे की नाही. तर झाकण काढायचं आहे आणि पलटवायचं आहे. त्यानंतर बाजूने तेल सोडायचं आहे, मध्ये तेल घालायचं आहे आणि आता इथे गॅस करायचा आहे कमी, कारण तवा खूप गरम झालेला आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि आता दोन तीन मिनिटांसाठी थांबूया. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे, पलटवून बघायचं आहे. तर ह्या बाजूने चांगलं असं भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया. आता दुसरं थालीपीठ घालण्या अगोदर आपल्याला तेल घालायचं आहे. अगदी थोडंसं आधीचं तेल आहे तव्यावरती म्हणून अगदी थोडं घालायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे थालीपीठ अलगद असं उचलून यावरती टाकायचं आहे. बाजूने तेल सोडायचं आहे, मध्ये तेल थोडं सोडायचं आहे आणि यावरती ठेवायचं आहे झाकण. आणि मंद आचेवरती आपल्याला आता हे दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे, कारण आता तवा खूप गरम झालेला आहे. तर दोन तीन मिनिटांनी आता आपण झाकण काढत आहोत. बाजूने थोडं तेल सोडायचं आहे, मध्ये थोडं तेल असं घालायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. परत दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दोन तीन मिनिटं झालेली आहेत, आता झाकण काढूया आणि बघूया. तर दोन्ही बाजून छान असा भाजला गेला आहे, तरी थोडासा आपण मोठा गॅस करून भाजून घ्यायचा आहे, कारण तवा आता थोडासा थंड झालेला आहे. जर तवा थंड झाला की थोडा मोठा करून घ्या आणि जसा गरम होईल तसा कमी करा. असं चारी बाजूने छान असं भाजून घ्या.
अगदी खरपूस रंगाचा आपला थालीपीठ झाला पाहिजे, याप्रमाणे तुम्हाला भाजायचं आहे. जर मुलं तुमची बीट वगैरे खात नसतील ना तर असे पदार्थ करून त्यांना खाऊ घाला. आमच्याही घरामध्ये खात नाही, भाजी केली तरी खात नाही, कच्चे दिले तरी खात नाही. त्यावेळेला मी असे पदार्थ त्यांना करून घालते. जसं मी माझ्या चॅनलवर भजी देखील दाखवलेली आहे, अप्पे देखील दाखवलेले आहेत, तर तेही तुम्ही बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देणार आहे. तर आता आपले दोन्ही बाजून छान असे भाजून झाले, काढून घेऊया. याप्रमाणे राहिलेले थालीपीठ मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर आपले बीटचे थालीपीठ झालेले आहे. ही रेसिपी पाहताना करताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही घरीही करून बघा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.